श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान मस्त आनंद जावो ही समर्थांच्या प्रार्थना करते. तर बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की आता ज्यांना सुतूक आलं आहे, ज्यांना कोणाच्या घरी समजा डिलिव्हरी झाली आहे, तर त्यांनी सेवा कशी करावी. जी सेवा आता कोणाची 108 पारायण चालू आहे, गुरुवार चालू आहे, बऱ्याच काही सेवा चालू आहे, तर मग त्या सेवा आता हे सुतूक आलं, सोयर आलं, तर ह्या सेवा कशा कराव्या. तर सगळ्यात पहिले जो कोणाचे 108 पारायण चालू आहे, आता मी माझं उदाहरण देते तुम्हाला की माझे 108 पारायण चालू होते, हे मी तुमच्यासोबत शेअर केलंच होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्या 108 पारायणामधले माझे 50 पारायण झालेले होते. तर आता 50 पारायण झाले आणि मध्येच आता आमच्या घरी बाळ जन्माला आलं. तर मग आम्ही जो आहे तो 9 दिवसाचा इटाळ धरतो, म्हणजे 9 दिवस देवांना आंघोळ वगैरे आमच्या म्हणजे आम्ही देवाजवळ जात नाही, असा आमचा 9 दिवसाचा विटाळ असतो. तर 9 दिवस मग माझ्या सेवेत खंडन पडलं, मग आता मी पुढची सेवा करायची कशी. तर ते 50 पारायण आहे ते मी तिथल्या तिथे सोडून दिले. म्हणजे आता जेव्हा आम्हाला 9 दिवस कंप्लीट होतील तेव्हा आम्ही काय केलं, मी काय करणार आहे, ते जे 50 पारायण आहे ते 108 पारायण काउंटिंग करायचे नाही, कारण की आता मला नव्याने सुरुवात करावी लागणार. संकल्प घेऊन पहिल्यापासून मला आता 108 पारायण सुरुवात करावी लागणार, कारण की 9 दिवसाचा गॅप झालेला आहे. जेव्हा तुम्हाला सुतूक येतं तेव्हा 13 दिवस आपल्याला देवाजवळ जायचं नसतं. तर मग तेव्हा काय करायचं, तेव्हा ही सेवा तुमची जी काही सेवा होईल असेल, 1 पारायण, 2 पारायण किंवा 10 किंवा तुमचे 100 पारायण झाले ना, 8 पारायण तुमचे राहिले तरी तुम्हाला ती सेवा तिथे सोडून द्यायची आहे आणि नवीन सेवा सुरू करायची आहे. कारण की एवढ्या दिवसाचा जो गॅप आहे तो सेवेत चालत नाही. 1-2 दिवस ठीक आहे, पण तो 13 दिवस, 9 दिवस, 8 दिवस हा गॅप सेवेत चालत नसतो. तर तू आणि असं नाही आहे बरं का की तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही, एक एक पारायणाचं फळ तुम्हाला स्वामी देतील, फक्त एवढं आहे की गॅप चालत नाही सेवेमध्ये. तर त्याचं हेच कारण आहे. आता माझी जी आहे ती सगळी सेवा खंडित झालेली आहे. माझे गुरुवार चालू होते, आता माझा जो उद्याचा गुरुवार आहे तोही गेलेला आहे. गुरुवार चालू होते, स्वामी चरित्राचे 108 पारायण चालू होते, गुरुचरित्राचा 14वा अध्यायाचा संकल्प केला होता, दत्त बावणीचे जे 52 गुरुवार असतात ते मी करत होते. आता मला हे सगळे सेवा जी आहे तिथल्या तिथे सोडून नवीन सुरुवात करावी लागणार आहे. तर हेच असतं की आपल्याला बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की सोयर सुतक आल्यानंतर ही सेवा करावी का नाही पुढे. तर त्याचं हेच कारण आहे की आपल्याला जी सेवा आहे ती करायची नसते, ती तिथे सोडून द्यायची आणि नवीन सेवेला सुरुवात करायची. जेव्हा तुम्हाला 9 दिवस किंवा 13 दिवस होतील त्यानंतर स्वच्छ डोक्यावरून आंघोळ करायची, सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिपडायचं आणि मगच आपल्या देवांना स्नान, देवालाही त्या दिवशी पंचामृताने स्नान घालायचं आहे. हे सगळं झालं की पुन्हा केंद्रात जायचं, खडीसाखर नारळ ठेवायची, जी सेवा तुम्हाला करायची आहे तिचा संकल्प करायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. एवढंच त्याचं हे आहे. आणि असं नाहीये जी सेवा तुम्ही पहिले केलेली आहे त्या एक एक सेवेचं फळ स्वामी तुम्हाला देतील, ह्याही सेवेचं त्याही सेवेचं फळ सगळं आपल्याला भेटतं. फक्त एवढं आहे की काही कारणामुळे सेवा खंडित होऊन जातात आणि स्वामींची जी इच्छा असते की तुझ्याकडून खूप सारी सेवा व्हावी आणि खूप सगळे पारायण व्हावे, एवढंच असतं इच्छा. आता मी जेव्हा मागं बी 108 पारायण केले होते मागच्या श्रावणामध्ये, तेव्हाही माझी सेवा खंडित झालेली होती ती, म्हणजे भरपूर दिवसाचा गॅप पडला होता, त्यामुळे तेही पारायण मी तिथे सोडून दिलं आणि त्यानंतर मी 108 पारायण कंप्लीट केले होते.
आणि तुमचं आता एक प्रश्न आलेला आहे मला कमेंटमध्ये की तुमचे 108 पारायण झाले आणि उद्यापन राहिलं पण तुमच्या भावकीमध्ये कोणी वारलं तर तुम्ही 108 पारायण करायची तुम्हाला परत गरज नाही. तुम्ही तेवढं उद्यापन 13 दिवस झाल्यानंतर पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. एकदम सिंपल लॉजिक आहे आणि देवाला साधी भोळी भक्तिप्रिय आहे. तुम्ही भरपूर नियमांना धरून बसलात ना तर तुमच्याकडून कोणतीही सेवा होणार नाही. त्यामुळे आपली जी साधी भोळी सेवा आहे ना ती करायची आणि तीच स्वामींना गोड असते. का तुम्ही हा नियम पाळणार तो नियम पाळा, पण कोणते जे की खरंच स्वामी सेवेत त्याची पाळण्याची गरज आहे. नाहीतर तुम्ही भरपूर इकडून तिकडून नियम आणसाल आणि ते पाळसाल मग त्यात काही अर्थ नाही आहे. जे आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात आपल्या गुरुमाऊलींनी नियम सांगितले आहे तेच नियम तुम्ही पाळा, नाही तर मग हे झालं आणि ते झालं असं करू नका. तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवणं खूप गरजेचा होता. तर असंच आता माझी सेवा खंडित झालेली आहे. 9 दिवसानंतर परत तुमच्यासोबत शेअर करेल की मी काय काय आता परत सेवा सुरू करणार आहे. आणि लवकर दत्त जयंतीचा जो सप्ताह आहे तोही येणार आहे. सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की गुरुचरित्र पारायणाला सगळ्यांनी बसा. नाही तुम्हाला केंद्रात बसणं झालं तर घरी करा, पण एकदा तरी आयुष्यात गुरुचरित्र पारायण करावं ही समर्थांच्या प्रार्थना करते. आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा ज्या आहे त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या ही समर्थांच्या प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.